आहे का? ओके. मयूर Badgujar, मयूर Badgujar आहे. शैलेश जाधव, शैलेश जाधव आहे. तेजस गिरनार या व्यासपीठाकडे या. ठीक आहे. निकेश Badgujar, अण्णासाहेब निकेश Badgujar यांचा सत्कार करा. त्यांचं मेमको कंपनीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. निकेश Badgujar.
विद्यार्थी असतील त्यांनी पुढे येऊन जा. विद्यार्थ्यांनी पुढे.
मयूर Badgujar कुरेपानाचे आहे का? तेजस गिरनार, तेजस गिरनार. Badgujar चंद्रकांत विजय, Badgujar चंद्रकांत विजय आहे का? चला या. HR सरांच्या Badgujar चंद्रकांत. प्रशांत Badgujar पाचोरा, प्रशांत Badgujar पाचोरा आहे का? प्रशांत Badgujar. कौशल Badgujar जळगाव, कौशल Badgujar जळगाव आहे का? कौशल Badgujar. परेश Badgujar, परेश Badgujar आहे. ऋषिकेश Badgujar, ऋषिकेश Badgujar आहे. त्यानंतर मयूर Badgujar कुरेपानाचे आहे का? तयार आहे, आहे का तुम्ही? असे कार्यक्रम परत होतात का समाजामध्ये? असो, मी माननीय अध्यक्ष महोदय यांना विनंती करेल की त्यांनी आपलं अध्यक्षीय भाषण, आता इथं थोडं टेक्निकल एरर आहे, तर 2 मिनिटं अण्णा तुम्ही करा, कारण तुमच्या सहकार्याशिवाय हा कार्यक्रम, तुमच्या पाठिंबाशिवाय हा कार्यक्रम होणे अशक्य होता. तुम्ही युवकांसोबतच एक त्या बळाने आमच्या सोबत आलात म्हणून हा एवढा कार्यक्रम मी यशस्वी करू शकलो. तर तुम्ही एक मनोगत, मी मागच्या लोकांना विनंती करेल फक्त 2 मिनिटासाठी.
युवक वर्गाला एक नवीन प्रेरणा व चालना द्यायची होती. Badgujar समाजाच्या या मेळाव्याला उपस्थित असलेलं आमचं मान्यवर व्यासपीठ, आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष दिलीप भाऊ, सचिव HR sir, आमचे खजिनदार PD sir आणि आमच्या महिला अध्यक्ष सौ भावनाताई असतील, ज्योतिताई असतील, या सर्वांनी आवर्जून उपस्थित दिली. या सर्व मान्यवरांचे, वक्त्यांचे, HR प्रतिनिधींचे, व मुलाखतदारांचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या आयोजनामागील आमचा एकच उद्देश होता, आपल्या समाजातील तरुणांना, अनुभवी व्यक्तींना एकत्र आणणे व त्यांना रोजगाराच्या व्यवसायाच्या नवीन संधी प्रदान करणे. या कार्यासाठी महासमितीने तर मेहनत घेतली, परंतु सर्वात जास्त योगदान युवा वर्गाचं आहे. यामध्ये युवा समितीचे अध्यक्ष लोकेश कोतवाल, तसेच Bhusaval जागृती मंडळाने सुद्धा या कामाकरिता खूप मेहनत घेतलेली आहे. सर्व कार्यकारिणी, त्यात प्रामुख्याने निलेश शरदराव Badgujar, संजय शिवदास Badgujar, नंदलाल रामदास पवार, समाधान हरी Badgujar, प्रकाश लक्ष्मण Badgujar, सुधाकर लक्ष्मण Badgujar, गिरीश Badgujar, जितेंद्र Badgujar या सर्वांनी व सर्व कार्यकारिणी सहकार्य केलेलं आहे. या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. कार्यक्रम हा खूप लांबलेला आहे आणि आपण इतका वेळ उपस्थिती दिली त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो. यापुढे सुद्धा महासमितीच्या माध्यमातून आम्ही नवीन नवीन उपक्रम राबवणार आहोत. येत्या काळात अध्यक्षीय परिषद तसेच एक महिलांचा मेळावा घेण्याचा आमचा राष्ट्रीय स्तरावरचा मानस आहे. आणि मी इथे जमलेल्या उपस्थित सर्व तरुणांना आणि व्यावसायिकांना सांगू इच्छितो की आपण या समाजात जन्माला आलो, त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो. म्हणून आपण बघा, एक समाज असतो तो आपल्या समाजाकरता अगोदर 1 रुपयाची पावती फाडत होता, नंतर 2 रुपयाची झाली, 5 रुपयाची झाली, आता ते 10 रुपयाची पावती फाडतात. तरी आपण समाजाच्या सार्वजनिक कार्यक्रमासाठी हातभार लावावा. व तसेच मी जे डॉक्टर, इंजिनियर किंवा युवा वर्ग असतील ज्यांना भरपूर पॅकेज आहे, त्यांना मी एक सांगू इच्छितो की आपण या समाजाच्या कामासाठी मदत कशा रूपाने कराल. बऱ्याचशा तरुणांना दरवर्षी इन्कम टॅक्स भरावा लागतो. 5 लाख रुपये जर शासनाला इन्कम टॅक्स भरावाचा असेल तर तो तुम्ही महासमितीच्या माध्यमातून भरला तर तुमचा 50% महासमिती 50% तुमचा फायदा करू शकते. 5 लाख इन्कम टॅक्स भरायचा असेल तर आमच्याकडे 1.5 लाख रुपयाची आम्ही तुमची बचत करून देऊ. 1.5 लाखपैकी तुम्ही महासमितीला 70% द्या. 1.5 लाखामध्ये 70,000 महासमिती देता, 80,000 रुपये तुम्ही तुमचा फायदा करू शकता. त्या 70,000मध्ये महासमितीला फक्त 10 ते 15 हजार रुपये मिळणार. या उद्देशाने जर समाजाने महासमितीकडे इन्कम टॅक्स तुम्ही जवळपास जानेवारी या फेब्रुवारी महिन्यात भरला जातो, त्यावेळेला जर समाज बांधवांनी महासमितीकडे नंबर दिला तर तुम्ही आज पैसे 5 लाख रुपये ट्रान्सफर करा, दुसऱ्या दिवशी येऊन तुम्ही तुमची रिटर्न अमाऊंट नेऊ शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने सुद्धा मी समाजातील युवकांना आवाहन करतो की आपण समाजासाठी, समाजाचं काही देणं लागतो म्हणून आपण समाजासाठी काहीतरी पुढे यायला पाहिजे. आज आमच्यासोबत प्रेरणादायी व्यक्ती मधुकर कोटवेजी, तसेच श्री गणेश रामसे जे सध्या बर्लिनमध्ये आहेत, त्यांनी विदेशात करिअर स्थलांतराच्या विषयी मार्गदर्शन केले. प्रितेश Badgujar, दिनेश Badgujar असतील, या सर्वांनी आजचा कार्यक्रम खरंच जर पाहिलं तर युवकांसाठी होता आणि यापासून खूप बोध युवक वर्ग घेऊ शकत होते, परंतु बरेचसे युवकांनी या कार्यक्रमाला पाठ फिरवली. तरी आपण त्यांना भेटला तर त्यांना सांगा की बुवा तुम्ही या कार्यक्रमाला, हा कार्यक्रम तुम्ही मिस करायला नको होता. या कार्यक्रमापासून खूप खूप काही तरुण वर्गांना शिकवायला मिळणार होतं. चला असो, ज्या तरुणांनी याचा फायदा घेतलेला आहे त्यांनी अवश्य फायदा घ्यावा आणि यापुढे सुद्धा महासमितीला सहकार्य करीत राहा. सर्वांचे सहकार्य योगदान या मेळाव्याचे यश ठरेल. चला एकत्र येऊया, नवीन संधी साधून घेऊया आणि समाजाच्या उत्पल भविष्यासाठी आपण सर्वांनी योगदान द्यावे अशी मी महासमितीच्या वतीने आपणा सर्वांना कळकळीची प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी जी फोटोग्राफी झालेली आहे ती फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड करणारे श्री अंकुश Badgujar यांचा सुद्धा सत्कार. काही चूक भूल काही गोष्टी राहून गेल्या असेल, कोणाचं मन दुखलं असेल तर मी आज माझा युवा समिती सदस्य प्रमुख म्हणून सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. कोणी नाराज होऊ नये, पुढच्या वेळेस तुम्हाला नक्कीच त्याची संधी मिळेल. तर मी HR सरांना आभार व्यक्तीसाठी आमंत्रित.
या ठिकाणी हा जो युवा मेळावा झाला, या युवा मेळाव्यामध्ये विविध प्रकारच्या कंपन्या आलेल्या होत्या आणि त्या कंपन्यांच्या मार्फत त्या ठिकाणी सिलेक्शन झालं, ते आनंदाची गोष्ट आहे. खेदाची गोष्ट फक्त थोडीशी अशी वाटते की वेळ झाला, त्याच्यामुळे ज्यांचा अपॉइंटमेंट झाले ते विद्यार्थी निघून गेले. पुढच्या वेळेला पुन्हा याच्यापेक्षा जास्त कार्यक्रम चांगला होईल आणि तो पुन्हा प्रोत्साहितपणे आपण निर्माण करूया. या ठिकाणी हा जो कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे सादर केला गेला, त्या माणसाचं कौतुक व्हायला पाहिजे.
त्या माणसाला आपलं कर्तव्य पूर्ण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
कार्यक्रमाचे अध्यक्ष अखिल भारतीय बडगुजर समाज महासमितीचे अध्यक्ष अण्णासाहेब श्री सुरेशजी महाले, सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व अतिथीगण, बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे हा गोड कार्यक्रम आहे. आजचा जो युवा मेळावा आहे हा केवळ मेळावा नव्हता, हा युवा महोत्सव होता. यात संस्कृती होती, यात रोजगार होता, यात उद्योग मार्गदर्शन होतं आणि इथे जेवण होतं, चहा होता, सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या या ठिकाणी होत्या आणि म्हणून हा एक प्रकारचा युवा महोत्सव होता. या ठिकाणी सकाळी 7 वाजेला एखाद्या सामाजिक कार्यक्रमाची वेळ असू शकते का हा प्रश्नचिन्ह निर्माण करणारा प्रश्न आहे खरं म्हणजे. पण 7 वाजेची वेळ होती आणि 8 वाजता इथे प्रत्यक्ष कार्यक्रमाची सुरुवात झाली. मला वाटतं सामाजिक कार्यामध्ये एक वेगळा आयाम जो आहे या कार्यक्रमाने या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे. त्याबद्दल या आयोजकांचं, युवा टीमचं आपण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. येथे सकाळी जी सुरुवात झाली, जे विद्यार्थी या ठिकाणी आले त्यांचं या ठिकाणी महासमितीच्या आणि युवा समितीच्या माध्यमातून मी त्यांचा आभार मानतो. ज्या कंपन्या ज्यांचे HR या ठिकाणी आले, ज्यांनी ऑफर लेटर दिले, अपॉइंटमेंट लेटर दिले, त्यांचंही महासमितीच्या आणि युवा समितीच्या वतीने त्यांचं आभार मानतो. इथे दुपारच्या सत्रामध्ये वेगवेगळे मार्गदर्शन होते. इथे नोकरी पण दिली गेली. नोकरीपेक्षा व्यवसाय कसा महत्त्वाचा आहे, तो कसा करावा या संदर्भात मार्गदर्शन पण या ठिकाणी मिळालं. जे जे सगळे या ठिकाणी सक्सेस झाले, यशस्वी झालेले आहेत, असेही लोक आले, त्यांचे अनुभव जे आहेत ते या ठिकाणी कथन केले. या सगळ्यांचं महासमिती आणि युवा समितीच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. त्याच पद्धतीने कार्यक्रम म्हटला तर पैसे लागतात आणि खरं म्हणजे आपला आणि 2-3 कार्यक्रम जे आहेत ते महासमितीचे आहेत. असं असताना लोकेश भाऊ आणि त्यांच्या टीमने असं सांगितलं की हा युवकांनी युवकांसाठी केलेला कार्यक्रम आहे आणि इथून जो काही पैसा लागणार आहे तो आम्ही युवकांकडूनच कलेक्शन करणार आहोत आणि जवळपास जो काही खर्च या ठिकाणी झाला तो सगळा त्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध झाला. ज्यांनी ज्यांनी म्हणजे त्यांनी हाक मारली आणि त्या हाकेला ओ दिला त्या सगळ्यांचा आपण टाळ्या वाजवून त्यांचा आभार या ठिकाणी मानूया.
सर्व कार्यकर्ते आणि आज हा कार्यक्रम आपण ज्या शहरात केला आहे त्या मंडळाला Bhusaval समाज जागृती मंडळ याला विसरता कामा नये. यांच्याही सर्व कार्यकर्त्यांचे अथक सहकार्य होतं. सौ सविताताई पंकज Badgujar, श्री तुषार प्रकाश शेठ Badgujar, श्री सुधाकर शेठ Badgujar, जितेंद्र प्रकाश शेठ Badgujar.